नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी prathamesh केळकर आपलं स्वागत करतो Mumbaikar prathamesh या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहे पिसार्वे गावामध्ये. तिथे बैलगाडाचा अड्डा पण भरणार आहे आणि आपण बैलगाडा मालकांची मुलाखतही घेणार आहोत. आपला हा व्लॉग मी वेगळ्या पद्धतीने टाकणार आहे आणि मुलाखती वेगळ्या टाकणार आहे, तर नक्कीच तुम्ही मुलाखती आणि हा व्हिडिओ नक्कीच बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण समोर बघतोय ट्रिपल हिंदकेसरी चिंचपाड्याचा बाजी यांचे मालक आहेत. नमस्कार दादा. पहिले आपली ओळख.
ओळख मी श्याम बळीराम म्हात्रे, चिंचपाडा गाव, कल्याण चिंचपाडा.
ओके, कल्याण चिंचपाडा. आता आपला बाजी कुठे आहे?
बाजी आता घाटावर आहे.
घाटावर आहे. आणि आपल्या बाजीने किती फायनल केलेत?
बाजीने भरपूर फायनल केल्यात, पण त्या दिवशी असं झाला का बाजीच्या गल्यामध्ये जो वासरू होता तोच पळाला नाही, त्याच्यामुळे फायनल गेली.
बरोबर. आणि दादा, जेव्हा आपण बाजीला घेतलं तेव्हा कशी खरेदी वगैरे झाली होती?
मी एकच मालकाकडून बाजीला बैल घेतली होती. सचिन यो आहे आपला इथला इंचूरचा, त्याच्याकडून पहिले घेतला होता मी अयो बंड्या, त्याच्यानंतर भुऱ्या घेतला, त्याच्यानंतर शिवा घेतला, त्याच्यानंतर बाजी घेतला. माझी खरेदी पूर्ण 1,30,000लाच आहे, एकच मालकाकडून घेतली.
बरोबर. आणि आता आपण बघतोय की तुम्ही नवीन पण बैल दावणीला आणतात आहेत, म्हणजे आता
मी नवीन बैल माझ्या आता वासरं घेतली, एक हा घेतला, बटाटा घेतला 8,000ला इथून साताऱ्यावरून, आणि दोन वासरं घेतली नेरळवरून.
हा बरोबर. आणि बाबा, म्हणजे आपण वासर घेतो तर त्याच्यामध्ये काय असं बघतो घेण्यामागे?
मला म्हणजे एकच काहीच वाटतं का बाजीच्या जी बाजीची हे आहे ना शरीराचे वैशिष्ट्य, त्याच याच्यावर मी ती वासरं घेतल्यात.
शरीर. बरोबर बरोबर. म्हणजे आता बाजीच्या पाठीमागे हे सगळे नावं करणार आहेत.
हा,
बरोबर. आणि आता आपला बाजी घाटावर मुंबईला कधी येईल?
15 तारखेला.
15 तारखेला येतोय. आणि मग आजचं नियोजन कसं असणार आहे?
आजचा नियोजन असं होता का आम्ही घाटावरून बैल उतरलाय, पण मी मायाला पेरा करणार, माया माझा घरी आहे, तर त्याला थोडा तब्येत त्याची बरोबर नाही म्हणून मी त्याला आणला नाही.
बरोबर
त्याच्यानंतर मी आमच्या गावात काकाचा पोरगा आहे कालू भंडारी, त्याचा बैल घेतला शंकर म्हणून, आणि त्याच्यामध्ये माझा विठ्ठल आणि बटाटा पळवणार असं इच्छा केली रात्री, का चालेल बोलतो, बोलला चालेल मी बैल देतो तुला.
बरोबर
त्याच्यामुळं आम्ही बैल घेऊन इकडे आलो.
बरोबर. आणि बाबा, आता आपण बघतोय की आपल्या शर्यत क्षेत्राला सोन्यासारखे दिवस आलेले आहेत, प्रेक्षकही बघतात आहेत. तर काय बोलायला, आता खूप सोन्याचे दिवस आलेले आहेत त्याबद्दल. आणि पहिलं आपण जेव्हा दावणीला घरी असतात तेव्हा कसा काय खुराक असतो त्याचा?
खुराक म्हणजे आता मी माझ्या बैलाला 1-1 लिटर दूध आहे वासरांना पण, आणि उडदाची डाल आहे.
बरोबर.
म्हणजे मका आहे, वापिस ऊसाचा करबा, सर्व माझ्या तयारीमध्ये असतं सर्व. म्हणजे मी नाही करत, संजय म्हात्रे, रघुनाथ दिघे, बारकू म्हात्रे, हा मित्र आहे सुभाष म्हात्रे, हे 4-5 जणच करतात.
ओके, म्हणजे आपल्या मित्रांची साथ असतेच.
म्हणजे आपण जास्त आपल्याला ते त्रास देतच नाही.
बरोबर. आणि बाबा बाजीने ट्रिपल हिंद केसरी झालाय, तर तुमच्या आठवणीतला कोणता क्षण आहे की तो बाजीने तुम्हाला खूप आनंद मिळवून दिलाय?
आम्हाला बाजी 3 वेळा इथे झाला ना पुसेगावला, तोच आमचा आम्हाला असं झाला का आमचा मुंबईमध्ये काय महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं नाव झाला, तो तीच आमच्यावर हे झाली.
बरोबर. सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आहे आणि पुसेगावचा गुलाल लागणं.
हा बस. तिथे लोक मेली, त्यांना हिंदी केसरी भेटला नाही.
बरोबर.
काही लोक मेली म्हणजे आम्हाला हिंदी केसरी भेटला, आम्हाला हिंदी केसरी, पण माझ्या बाहेर 3 वेळा हिंदी केसरी झाला.
आज मोठा मान त्याने तुम्हाला मिळवून दिलाय.
हा, पण आम्हाला अशी आमच्या मनामध्ये अशी इच्छा पण होत नाही का आमच्या बैलाला आम्ही कोणाला देऊ का विकू, हे आमच्या मनामध्ये येत पण नाही.
बरोबर. तर अशीच खूप सुंदर सुंदर गुलाल.
एक आपली एकवीर आहे, माऊलीची कृपा आहे आपल्या पाठीशी.
बरोबर. तर देवाचा आई वडिलांचा आशीर्वाद असतो, देवाचा आशीर्वाद आहे आणि अशीच उत्तम उत्तम गुलाल तुम्हाला मिळत राहो, अशीच खूप सुंदर असे बैल तुमच्या दावणीला येत राहो, ही शुभेच्छा.
आपल्या हा धन्यवाद, धन्यवाद.
बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया.